शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसचा निकाल जाहीर झाल्यापासून अनेक जिल्हा परिषदांच्या समुपदेशन पार पडल्या. काही जिल्हा परिषदेने तर पात्र अभियोग्यता धारकांना नियुक्तीपत्र दिले, परंतु सोलापूर जिल्हा अद्याप अभियोग्यता यांना दिली नसून ते तात्काळ मागणी केली जात आहे. आचारसंहिता कधीही लागू होऊ शकेल, त्यामुळे त्या अगोदर शिक्षकांना नियुक्तीची मागणी शिक्षकांनी प्रशासन विभागाच्या कार्यकारी अधिकारी पाटील यांच्याकडे केली. यावेळी सामान्य प्रशासन बाहेर शिक्षकांनी गर्दी केली होती. नियुक्तीच्या प्रतीक्षेत दोनशे अठ्ठेचाळीस शिक्षक आहेत. मागील आठवड्यात बऱ्याच जिल्हा परिषदांमध्ये समुपदेशन प्रक्रिया राबवून अभियोग्यता धारकांना नियुक्त्या देण्यात आलेल्या आहेत. यामध्ये धुळे, रायगड, लातूर, धाराशिव, भंडारा, नागपूर, पुणे, संभाजीनगर, गोंदिया, गडचिरोली, अहमदनगर, जळगाव आदी जिल्हा परिषदांचा समावेश आहे. वर्धा जिल्हा परिषदेने एकाच वेळी बदलीचे वेळापत्रक आणि शिक्षक अभियोग्यता चाचणीद्वारे नवीन नियुक्त शिक्षण सेवक यांची समुपदेशनाद्वारे नियुक्ती केली आहे. अभिव्यथाधारक शिक्षकांचे समुपदेशन लवकरात लवकर करून पात्र अभियोग्यता धारकांना नियुक्ती देण्याचे आदेश देण्याची मागणी केली आहे. यावेळी सुषमा येदाडे, सोनिया कांबळे, रसिका मस्के, संगीता शेरीकर, पूजा गादेकर, सुवर्णा गायकवाड, सागर पाटेकर, सचिन कसबे, योगेश जाधव आदी उपस्थित होते.
आम्ही सोलापूर जिल्हा परिषदेमध्ये पवित्र पोर्टलमार्फत अ, नवनियुक्त शिक्षक आहोत. आमचं का हे कागदपत्र पडताळणी पूर्ण झाले असून केवळ आम्हाला का कार्यादेश किंवा शाळा नियुक्तीत मिळाली नाही, यासाठी आम्ही अ, दररोज पाठपुरावा करत आहोत. परंतु या ठिकाणची कामं पेंडिंग आहेत की जसं की मुख्याध्यापक पदोन्नती, बदल्या, यामुळे आम्हाला लवकरात लवकर प शाळा मिळत नाही आहे. तर आमची विनंती हेच होती की आचारसंहितेपूर्वी आम्हाला लवकरात लवकर नियुक्ती मिळावी.
धाराशिव, भंडारा, गोंदिया, वर्धा या ह्या ठिकाणच्या म्हणजे बाकीच्या ज्या जिल्हा परिषद आहेत त्यांच्या त्या जिल्हा परिषदांनी पदोन्नती, बद जे बदल्या आणि जी नियुक्तीची प्रोसेस आहे ही सायमल्टेनियसली चालू ठेवलेली आहे. तर त्या त्यांच्याप्रमाणेच आमचं पण करून द्यावं अशीच आमची मागणी आहे. आचारसंहितेमध्ये आम्हाला अडकायचं नाही आहे एवढीच आमची ह्यांच्याकडून मागणी आहे. आणि त्यांच्या प्रोसे त्यांच्या प्रोसिजरप्रमाणे त्यांनी चालू राहा चालू असावी त्यांची प्रोसिजर, त्यांना जसं त्यांचे त्यांच्या कामाचं हे करायचं तसं. पण आमच्या नियुक्त्या नियुक्त्या आचारसंहितेपूर्वी व्हाव्यात ही एवढीच आमची माफक अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
किती वर्षापासून वाट बघताय हे ते सांगा.
आम्ही नऊ दहा वर्षांपासून ह्या सगळ्या प्रोसेसची वाट बघतोय सर. त्याच्यामुळे लवकरात लवकर ही सगळी प्रक्रिया पार पाडावी एवढीच त्यांच्याकडून आमची सर्वांची अपेक्षा आहे.
भरपूर शाळांना शिक्षक नाही आहे,
विद्यार्थ्यांचे की शाळांमध्ये शिक्षक नाहीत, बिना शिक्षकी शून्य शिक्षकी शाळा आहेत, तर त्याच्यामुळे विद्यार्थ्यांचं पण नुकसान महाराष्ट्रात खूपच होत आहे.
विना शिक्षकी शाळा आहे.
हे सगळ्यात जास्त मोठं नुकसान आहे. आमचं नुकसान तर आहेच आहे, पण त्यातल्या त्यात महाराष्ट्राचं शैक्षणिक शैक्षणिक नुकसान खूप होत आहे.
गोरगरिबाच्या मुलांचं.